भिवंडी शहरातील अनधिकृत बांधकामाविरोधात कारवाई करण्यात पालिका प्रशासन चालढकलपणा करीत असल्याचा आरोप आमदार रईस शेख यांनी केला आहे. शहरातील पाईपलाईन येथील भादवड शांतीनगर या रस्त्यात अडथळा ठरणाऱ्या अनधिकृत धोकादायक इमारतींबाबत तक्रार करून ही कारवाई होत नसल्याने आमदार रईस शेख यांनी पालिका मुख्यालयात आयुक्त दालनाबाहेर आंदोलन करण्यासाठी दाखल झाले आहेत.
पासून भिवंडीमध्ये फिरतोय आणि सर्वात मोठा हे आहे की जे पाईपलाईन रोड मुंबई महानगरपालिकाने बनवून दिलेला आहे आपल्यासाठी, भिवंडीसाठी, एक मोठा ॲक्सिडेंट तिथे झाला आणि दुर्दैवाने एक मृत्यूही झाली तिथे. तर त्याचे मूळ कारणमध्ये मी गेलं तर तिथे एक इल्लिगल स्ट्रक्चर आहे. त्या स्ट्रक्चरमध्ये इल्लिगल म्हणजे तिथे कृत्य चालू आहे आणि तिथेच इल्लिगल पार्किंग होते भर रस्त्यावर आणि त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट झाला आणि एवढा मोठा नुकसान लोकांचं झालं. तर तिथे जुवा अड्डा असा आहे.
इलिगल कृत्य म्हणजे सर काय?
तर मी तिथे गेलो आज आणि या स्ट्रक्चरसाठी 2022 पासून तो C1 झाला आहे, म्हणजे धोकादायक झालेला आहे. या स्ट्रक्चरमुळे 6 महिने रोडचा काम डिले झाला. या स्ट्रक्चरसाठी दोनदा व्हिजिट झाली. मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केली की बाबा या स्ट्रक्चरमुळे जे आज एवढा प्रॉब्लेम होतो आहे, पर इथे कुणालाच काही घेणं देणं नाही, लोकांचा जीव जातो आहे. आज मी डिस्पेन्सरीमध्ये गेलो, डॉक्टर नाही. आज मी इथे गेलो शाळांमध्ये, तिथे पण पोलीस बोलवली होती, दारूंची बोटलं आहे तिथे. तर या महानगरपालिकाला जाग देणं गरजेचं आहे. म्हणून मी अधिकाऱ्यांनाही सांगितलं होतं की तुम्ही तरीत, कारण फाईलवर क्लिअर आहे की तो इलिगल आहे. आता इलिगल स्ट्रक्चरला तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटची परवानगी देता,
प्रशासन कुठे ते डोळेझाकपणा करते.
100%, 100%, 100% फाईल एकदम क्लिअर आहे. 2022पासून तो धोकादायक आहे. आता धोकादायक स्ट्रक्चरला कसं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट अलाव करतं, इलिगल स्ट्रक्चरला त्यालाच रिपेअर परमिशन कसं देतं? म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं आमदार म्हणून की याला अंकुश टाकणं गरजेचं आहे. म्हणून ही कठोर म्हणजे भूमिका मी घेतली, प्रशासनाने त्याची दखल घेतली आणि कारवाई केलेली आहे अधिकाऱ्यांवर. कारण इथे कसं आहे, या महानगरपालिकामध्ये एकही अधिकारीवर तुम्ही कारवाई करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. तर ही कठोर भूमिका घ्यावी लागली मला आणि आज मला समाधान हे आहे की एक कारवाई झालेली आहे.
काय कारवाई करण्यात आली?
मला असं कळवलेलं आहे की एखादा अधिकारीला सस्पेंड केलेलं आहे आज.
रक्षाबंधन सणाच्या आदल्या दिवशी कोल्हापुरात एक अनोखा सोहळा रंगला. राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकमेकांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. पोलीस मुख्यालय येथे राज्यमंत्री पंकज भोयर यांनी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना राखी बांधली. तसेच तटकरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना आणि महिला पोलीस अधिकाऱ्यांनी मंत्री तटकरे यांना देखील राखी बांधली.
शासनाच्या अनेक लाडक्या बहिणी आहेत. ह्या लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीनं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करतोय त्याच पद्धतीनं त्यांना इतर संरक्षण देखील मिळालं पाहिजे. हा उदात्त हेतू या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे, त्या महाराष्ट्राच्या सरकारचं देखील आहे. आज त्याच संदर्भात कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना याकरिता विशेष कार्यरत असणाऱ्या आमच्या निर्भया पथकाचा आढावा या ठिकाणी घेतला आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनजागृती विशेष करून आमच्या महिला भगिनींकरता, आमच्या छोट्या मुलींकरता व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त सुरक्षितता प्रदान करावी ह्या संदर्भात आढावा बैठक.
गृहनिर्माण प्रकल्पाला जरा विलंब होतोय काय त्यामध्ये?
आपण जर बघितलं तर 2014 पासनं जेव्हापासून साधारणतः देवेंद्रजी फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि गृह विभागाची जबाबदारी सांभाळली तर अनेक गृह विभागाचे प्रकल्प आपण संपूर्ण राज्यभर राबवितो आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक गृह विभागाचे प्रकल्प, मी त्याचा देखील आढावा घेतला, त्याचे देखील प्रकल्प पूर्ण झाले आहेत. काही एक दोन प्रकल्प आहेत ते अपूर्ण आहेत, ते देखील येणाऱ्या काळात लवकरात लवकर पूर्ण होतील.
अत्याचाराच्या घटनात वाढ होते, गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा काय प्रमाण आहे त्याचं?
नाही, अत्याचाराचे प्रमाण वाढते याच्यावरती नाही. आपण जर का आढावा त्याचा घेतला, आपण त्याची आकडेवारी जर बघितली तर आपण ते नियंत्रित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तो आकडा नियंत्रित आलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात निश्चितपणे अजून आपली यंत्रणा मजबूत करून जास्तीत जास्त संरक्षण आपण नागरिकांना.
गणेशोत्सव तोंडावर आहे. यावर्षी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं थोडंसं वातावरण असल्यामुळे गणेशोत्सव जोरात होणार अशी काय त्या अनुषंगाने, कारण डॉल्बीचा आग्रह
नाही, गणेश उत्सव हा अनेक वर्षापासून आपल्या राज्यामध्ये मोठ्या उत्साहातच साजरा होत असतो. आपल्या सर्व समाजमधल्या भावना, नागरिकांच्या भावना गणेश उत्सवासोबत जोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविकच तो दरवर्षी होतो आणि यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात होईलच.
नाही, पण यावर्षी
हिंदू सणावरती निर्बंध लादले जात आहेत आणि इतर सणावरती लादले जात नाहीत. डॉल्बीचा वापर करू द्या, लेझर लाईटचा वापर करू द्या, अशा प्रकारची अपेक्षा आहे ती पन्हाळ्याची आहे.
नाही, आपण बघा मोठ्या प्रमाणात उत्सव आणि जेव्हापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे आपण मोठ्या प्रमाणात हिंदू उत्सव तर चांगले साजरे करतो, सगळेच उत्सव त्या ठिकाणी सगळेच उत्सव साजरे करतो, परंतु लोकांना या उत्सवाच्या वेळेस सुरक्षितता प्रदान करणे हे सरकारचं काम आहे, निश्चितपणे सरकार ते करते.
साहेब, आज सोहळा पार पडला रक्षाबंधनाचा, उद्या रक्षाबंधन आज इथं साजरा झालेला आहे. काय एकूणच आवाज?
मला आनंद वाटतो की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मला ह्या कोल्हापूर शहरामध्ये यायला मिळालं. सकाळी देखील मी जेव्हा महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शनाकरिता गेलो तर आमच्या एका कॉन्स्टेबल भगिनीने मला त्या ठिकाणी राखी बांधली आणि आता पूर्वसंध्येला या ठिकाणी आढावा घेतल्यानंतर आमच्या निर्भया पथकाच्या इतर संबंधित पोलीस विभागाच्या ज्या कर्मचारी अधिकारी होते त्यांनी देखील रक्षाबंधन या ठिकाणी. आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे याच्याकरता आमच्या महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण मंत्रीच्या अदितीताई त्या देखील उपस्थित आहेत.
गोंदिया जिल्ह्यात सलग तिसऱ्या पावसाने दमदार हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह सुरू झालेल्या या पावसामुळे उकाड्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. दुसरीकडे या पावसाचा सर्वाधिक फायदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार असून शेतात लागवड करण्यात आलेल्या धान पिकाला याचा फायदा होणार आहे. अकोल्यात ऐन पावसाळ्यात गावकऱ्यांवर पिण्याच्या पाण्यासाठी घागर मोर्चा काढण्याची वेळ आली. वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात आज ग्रामस्थांनी हा घागर मोर्चा काढला. अकोला जिल्हा परिषद कार्यालयावर हा मोर्चा धडकला होता. पातूर तालुक्यातील भंडारस बुद्रुक येथील जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेतील भ्रष्टाचारामुळे नागरिक पाण्यापासून वंचित असल्याचा आरोप केला आहे. संबंधितांवर गुन्हे दाखल करून पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी वंचिताने केली आहे. या मोर्चात शेकडो ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. महिलांनी डोक्यावर घागर घेत पिण्याच्या पाण्याची मागणीसाठी जोरदार घागर मोर्चा काढला.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पातूर तालुक्यातील भंडारस बुद्रुक येथे गेल्या अनेक योजनामध्ये म्हणजे दलित वस्तीची योजना असेल पाणी पुरवठ्याची, त्यातनं पाणी येत नाही आणि त्याच गावावरती आता पुन्हा 50 लाख रुपये खर्च केल्याचं दाखवून गावात पाणी पुरवठा सुरू झाला असं रेकॉर्ड तयार करण्यात आलेलं आहे. मात्र ग्रामस्थांना 2023-24 पासून पाणीच मिळत नाही, त्यांना पाणी विकत घ्यावं लागते. या सगळ्यांची माहिती जी आहे ती शाखा अभियंता मिलिंद जाधव यांना आहे. त्यांच्याकडे आता कार्यकारी अभियंत्याचा प्रभार आहे आणि त्यांनी स्थानिक कंत्राटदाराच्या बरोबर मिळून ही संपूर्ण योजना खाऊन टाकलेली आहे. त्यामुळे या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज सगळे ग्रामस्थ येथे सीओकडे आलेले आहेत. ही मागणी करायला आले की झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि गावाला ताबडतोब पाणी मिळालं पाहिजे. आता सीओंनी ही चौकशी करण्याच्या संदर्भातले आदेश जे आहेत ते त्याच अभियंत्याला दिले ज्यांनी भ्रष्टाचार केला. त्यामुळे आता ही चौकशी किती निष्पक्ष होईल ते आम्ही पाहणार आहोत. आजचा दिवस त्यांच्यासाठीचा आहे. त्यांनी जर आज गावचं पाणी पुरवठा सुरू केला नाही तर पुढच्या काळात मिलिंद जाधव आणि जिल्हा परिषदेला हे लक्षात ठेवावं लागेल की आंदोलक काय काय करत असतात.
जिल्ह्यात सुरू असलेल्या राजकारणामुळे मला देखील वेदना होत आहेत. हे सर्व आता थांबायलाच पाहिजे. जिल्ह्यातील कोणताही नेता असेल त्याने विकासाला प्राधान्य दिले पाहिजे, इतर गोष्टी सोडून विकासावर बोलले पाहिजे, त्यामुळे जिल्ह्याचा विकास होईल अशी प्रतिक्रिया केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी व्यक्त केली आहे. सध्या जळगाव जिल्ह्यात एकनाथ खडसे व गिरीश महाजन यांच्यात राजकीय वाद सुरू आहेत. प्रांजल खेवलकर प्रकरण देखील आता तापले आहे. याबाबत बोलताना रक्षा खडसे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
चला, आणि उद्याच्या आता सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही, काल प्रांजल, काल रुपाली चाकणकर एक मिनिट,
तो विषय माझ्याकडे नाही. चला,
काही खडसेंविरुद्ध आंदोलन झाले रावेर मतदारसंघामध्ये, भाजपने आंदोलन केलेलं आहे.
रावेरमध्ये.
माझ्याकडे तो विषय नाही. मी हे बघा, मी तुम्हाला आधी मागच्या वेळेस सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही सुरू आहे सगळ्यांना माहीत आहे, कशा पद्धतीने सुरू आहे. अनेक ह्या मतदारसंघाची, ह्या जिल्ह्याची लोकप्रतिनिधी म्हणून पण माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की विकासावर कोणी नेता असो त्यांनी भर दिला पाहिजे. आणि जे काही सुरू आहे आज त्याच्या वेदना मला पण होतात, पण मी याच्या कमेंट करू शकत नाही, कारण की मी मागच्या वेळेस सांगितलं की आज मी एक जबाबदारी मंत्री आहे केंद्र सरकारमध्ये आणि जोपर्यंत काही गोष्टी पुढे येत नाही, तथ्य त्याच्यातनं पुढे येत नाही, तोपर्यंत मला कमेंट करणं मला वाटत नाही ते योग्य आहे. आणि शेवटी राजकारण आहे, कशा पद्धतीने जात आहे तुम्ही पण बघता आहे, पण हे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेतरी थांबलं पाहिजे, विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण अनेक विकासाचे विषय मुद्दे आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे. जर आपण सगळ्या लोकांनी, कोणी असो, कोणताही नेता असो, जर त्याच्याकडे लक्ष दिलं तर मला असं वाटतं आपल्या जिल्ह्याचं चांगलं होईल. तर काशीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी घटना आहे, कारण की शेवटी निसर्गाचं कोप कधी हे होईल आपण सांगू नाही शकत. आणि त्यामध्ये बरेचसे आपले महाराष्ट्रातले लोक अटकलेले होते, जे जे जसे जसे संपर्क करत होते. आता माझ्याकडे पण काही संपर्क केला, काही गिरीश भाऊंकडे काही लोकांनी संपर्क केला, स्थानिक नेत्यांकडे संपर्क केला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या वतीने तिथे प्रतिनिधी पाठवून त्या लोकांचं सगळं रेस्क्यू केलेलं आहे. आणि बरेचसे लोक आता सुखरूप तिथून येतात सुद्धा आहे आणि जशी जशी माहिती येते त्या पद्धतीने मदत कार्य सगळं तिथल्या सरकारच्या माध्यमातून पण आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
ताई, मला हिंदी हवा आहे, एक मिनिट.
संशयाचे भूत डोक्यात शिरल्याने पतीनेच पत्नीची चाकू भोसकून हत्या केल्याची घटना यवतमाळच्या बोधड येथील साईदृष्टी अपार्टमेंटमध्ये घडली. देवयानी चंद्रशेखर ढग असे या हत्या झालेल्या पत्नीचे नाव आहे, तर चंद्रशेखर ढग असे मारेकरी पतीचे नाव आहे. देवयानी ढग आणि पती चंद्रशेखर ढग यांच्यात संशयावरून नेहमी वाद होत असत. त्यामुळे देवयानी ही साईदृष्टी येथील भावाकडे राहण्यासाठी आली होती. दरम्यान घरी कोणीच नसल्याची संधी पाहून पती चंद्रशेखर ढग याने पत्नी देवयानीवर चाकूने सपासप वार करून हत्या केली. यात लोहारा पोलिसांनी मारेकरी पतीला ताब्यात घेतले आहे.
लोहारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये
बोदड या ठिकाणी साई दृष्टी अपार्टमेंटमध्ये एका इसमानं त्याच्या पत्नीला संशयाच्या कारणावरून चाकूने हल्ला करून जीवानिशी ठार मारलेला आहे. सदर इसमाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याचं नाव चंद्रशेखर नारायण ठक असं आहे. राहणार सोनाईनगर भोसा बायपास साई अक्वाच्या पाठीमागे यवतमाळ असा असून त्याला सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
आणि नेमकी ही हत्या कोणत्या कारणावरून करण्यात आली असं?
प्रथमदर्शनी तर संशयाच्या कारणावरून सदरची घटना घडल्याचं समजत आहे. पुढील तपास सुरू आहे.
ओके.
बीड जिल्ह्यातील 1394 गावांपैकी तब्बल 656 गावांमध्ये अजूनही स्मशानभूमीच अस्तित्वात नाही, तर काही ठिकाणी बांधलेल्या स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था असून बांधकाम ढासळलेल्या स्थितीत आहे. तर वादळी वाऱ्यांसह पावसात पत्रे उडून गेल्याने निवारा देखील नाही, त्यामुळे पावसाळ्यात अंत्यविधी करण्यासाठी अडचण निर्माण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे मात्र जिल्हा प्रशासनाचा अजब कारभार पाहावयास मिळत आहे. बीड तालुक्यातील महाजनवाडी येथे 8 वर्षापूर्वी 6 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या स्मशानभूमीत अद्याप एकही अंत्यसंस्कार विधी झाला नसल्याचे आढळून आले आहे.
सांगता येईल नेमकं स्मशानभूमी वापरत नाहीये वगैरे?
कारण या ठिकाणी बऱ्याच वर्षापूर्वी माझ्या गावामध्ये गावठाणजवळ स्मशानभूमी होती आणि त्या ठिकाणी चिंचाच्या झाडाखाली ते त्या ठिकाणी अंत्यविधी होत होते. पण कालांतराने सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जागा हस्तगत केल्याने, बांधबस्ती झाल्याने आपापल्या जागा हस्तगत केल्याने घरं बांधले, कोणी गाईचे कोटे बांधले, त्यामुळे त्या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही. आणि भूमिहीन गावातले जे कोणी भूमिहीन आहेत त्यांच्यासाठी त्यांनी आपोआपल्या कोणाच्या नातेवाईकाच्या शेतामध्ये किंवा नदीच्या कडेला किंवा अशा ठिकाणी आपोआपले अंत्यविधी केलेला आहे. आणि जे सध्या ज्यांना शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आपोआपल्या शेतामध्ये अंत्यविधी प्रत्येक माणसाचे मयताचे केलेले आहेत. आणि ही जी स्मशानभूमी 8-10 वर्षापूर्वी बांधकाम केलेले, त्या टायमाला त्या ठिकाणी तिथं ते ट्रॅक्चर मांडलेलं होतं. कारण बऱ्याच कालांतराने मग ते कधी चोरी गेलं किंवा कोणी नेलं किंवा काय केलं याचा कुठलाही थावपत्ता नाही. आणि माझं गाव गावापासून हे गायरान 2.5 किलोमीटर अंतरावर असल्यामुळं या ठिकाणी गावातले कुठलेही अंत्यविधीसाठी या ठिकाणी मयताला आणत नाहीत.
त्यातील 1394 गावापैकी तब्बल 656 गावामध्ये स्मशानभूमीच अस्तित्वात नाही आहे. त्यामुळं पावसाळ्यामध्ये जे भूमिहीन आहेत किंवा ज्यांच्याकडे जमीन नाही आहे त्यांना अंत्यसंस्कार करण्यासाठी अडचण येते. मग कधी पावसाळ्यामध्ये ताडपत्री असेल, पत्र्याच्या याच्या खाली काही काही ठिकाणी आहे स्मशानभूमी 10-15 वर्षापूर्वी बांधलेली, मात्र त्याची दुरावस्था झालेली, ते बांधकाम ढासळलेलं आहे, पत्र्याचे शेड उडून गेलेले आहेत. मात्र या ठिकाणी पाहिलं तर बीड तालुक्यातली महाजनवाडी या ठिकाणी गाव आहे. गावापासून तब्बल 2.5 किलोमीटर अंतरावर गायरान जागी या ठिकाणी स्मशानभूमी बांधलेली आहे 7-8 वर्षापूर्वी आणि या स्मशानभूमी आतापर्यंत एकही अंत्यसंस्कार झालेला नाही. प्रश्न असा पडला आहे की शासनाचा जो निधी जो आहे, एकीकडं गावामध्ये स्मशानभूमी नाही आहे आणि दुसरीकडं 2.5 किलोमीटर अंतरावर जे वापरत नाही त्या ठिकाणी तब्बल खर्च केला जातो. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये संबंधित जे ग्रामसेवक, गाव पुढारी असतील किंवा शासनाचे अधिकारी जे असतील त्यांनी याचा विचार केला नाही का? हा शासनाच्या पैशाचा अपव्यय नाही का? कारण एका ठिकाणी दुरावस्था असताना, उघड्यावर अंत्यसंस्कार होत असताना आणि वापरत नसलेल्या स्मशानभूमी हा शासनाच्या अनागोंदी कारभाराचा अजब नमुना आहे.
रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर देशाच्या सीमांवर आपले रक्षण करणाऱ्या जवानांसाठी येवला तालुक्यातील आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुलच्या विद्यार्थिनींनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. विद्यार्थ्यांनी घरातील टाकाऊ साहित्याचा उपयोग करून टिकाऊ राख्या तयार केल्या व त्या थेट सैनिकांना पाठवल्या. हा उपक्रम देशभक्ती आणि पर्यावरण संरक्षण या दोन महत्त्वाच्या मूल्यांचा संगम घडवणारा ठरला. टाकाऊ वस्तूंपासून अत्यंत आकर्षक आणि सृजनशील राख्या तयार केल्या. शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले की या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सैनिकांविषयी कृतज्ञता आणि देशभक्तीची भावना निर्माण करणे तसेच पर्यावरणपूरक सर्जनशीलता जोपासणे हा आहे.
आत्मा मालिक काल आमच्या गुरुकुलामध्ये 1 लाखी जवानांसाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या उपक्रमाचा उद्देश सीमेवरती जे जवान रात्रंदिवस एक करून आपलं संरक्षण करत असतात, असे जवान या ठिकाणी घरी येऊन या ठिकाणी हा रक्षाबंधनाचा सण साजरा करू शकत नाही. त्यांना तो सण त्या ठिकाणी साजरा करण्यासाठी आज आम्ही गुरुकुलातर्फे या ठिकाणी हा उपक्रम आयोजित करून या उपक्रमामार्फत जमा झालेल्या सर्व राख्या या ठिकाणी जवानांसाठी पाठवणार आहोत.
आत्मा मालिक, मी प्राचार्य योगेश सोनवणे, आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पुरणगाव शाखा. खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या गुरुकुलामध्ये यावर्षी एक अनोखा उपक्रम देशसेवा करणाऱ्या सैनिकांसाठी राबवलेला आहे. तो म्हणजेच माननीय अध्यक्ष साहेब आदरणीय हनुमंतरावजी भोंगळे साहेब आणि सद्गुरू माऊलींच्या कृपाशीर्वादानं यावर्षी गुरुकुलामध्ये आम्ही रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं या ठिकाणी जवळपास 3000 राखी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कार्यशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी बनवलेल्या आहेत, तयार केलेल्या आहेत. आणि या खऱ्या अर्थानं बनवलेल्या राखी देशसेवा करणाऱ्या सीमेवरती खऱ्या अर्थानं आपले पाठीराखे असलेले सर्व सैनिक बांधव जे आहेत त्यांच्यासाठी गुरुकुलाच्या वतीने हे पाठवणार आहेत. तर या 3000 राखींचा अनोखा उपक्रम एक राखी जवानांसाठी अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे आणि तो विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी देशसेवा करणाऱ्या सैनिकांसाठी पाठवत आहोत.
चोपडा तालुक्यात खरीप हंगामावर कमी पावसाचा फटका. जून जुलै महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने पिकांची स्थिती गंभीर आहे. गेल्या 10 दिवसांपासून पावसाने पाडलेला खंड आणि वाढलेला तापमान पाहता कापूसासह इतर पिकांवर रस शोषणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढला आहे. हवामान खात्याने पुढील 1-2 दिवसात पावसाचा अंदाज वर्तवला असला तरी ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय आहे त्यांनी पिकांना पाणी द्यावे, अन्यथा होणारे नुकसान टाळणे कठीण होईल. 1-2 दिवसात पाऊस झाल्यास खरीप हंगामाला दिलासा मिळू शकतो. अळीचा प्रादुर्भाव असलेल्या शेतात निंबोळी अर्क, बुरशीनाशक व इतर रासायनिक फवारणी करण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पावसाने दडी मारलेली आहे, त्याचा परिणाम पिकांवर काय होईल आता?
आपल्या चोपडा तालुक्याचा एक सरासरी पर्जन्यमानाचा विचार केला तर जून जुलैपर्यंत आपल्याला जो काही पाऊस अपेक्षित होता त्याच्या फक्त एक 60%पर्यंतचाच पाऊस अद्याप आपल्याला चोपडा तालुक्यात नोंद झालेली आहे. या कमी पावसामुळे आणि आता मागच्या एक 10 दिवसापासूनच्या पावसाच्या खंडामुळे नक्कीच आपल्या खरीप पिकांवर काहीतरी प्रतिकूल परिणाम आपल्याला जाणवतो आहे. परंतु या प्रसंगी मी शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे त्यांनी एक संरक्षित सिंचन म्हणून जर आपल्या काही पिकांना गरजेनुसार पाऊस सिंचनाची व्यवस्था केली तर नक्कीच आपल्याला यापासून काही प्रमाणात तरी दिलासा मिळू शकतो. एक 4-5 दिवसात हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपल्याला पुन्हा पावसाची अपेक्षा आहे. नक्कीच हा पाऊस जर आपल्याला वेळेवर मिळाला तर होणारं नुकसान आपल्याला टाळता येऊ शकतं.
सध्या पिकांची परिस्थिती पाहता त्यांच्यावर काही प्रादुर्भाव वगैरे असा जाणवतो आहे का?
पावसाचा खंड आणि ह्युमिडिटी आणि असणारं तापमान यामुळे कापूस या पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव काही प्रमाणात आपल्याला आढळून येतोय. यासाठी शेतकऱ्यांनी एक खबरदारी म्हणून जर सुरुवातीला निंबोळी अर्कची फवारणी केली तर नक्कीच आपल्याला त्यातनं फायदा होऊ शकतो. त्यासोबतच केळी आणि ऊस या पिकांसाठी सिंचनाचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. काही ठिकाणी केळीवर जर करपा सदृश रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपल्याला बुरशीजन्य काही जे आपली कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं यांची फवारणी करणे अत्यंत गरजेचं होतं.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा, मलकापूर, सिंदखेड राजा, खामगाव आणि चिखली या 5 तालुक्यांतील गावांमध्ये जनावरांवर लंपी या त्वचा आजाराचा मोठा प्रादुर्भाव झाल्याचं पशुसंवर्धन रोग व अन्वेषण सह आयुक्त कार्यालयाच्या अहवालातून समोर आलं आहे.
त्यानुसार जिल्ह्यात 3,60,815 गौवर्गीय जनावरे असून 495 जनावरांना लंपीची लागण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यापैकी 267 जनावरे बरे झाली असून तर 228 जनावरांवर उपचार सुरू आहेत. 10 जनावरांचा मृत्यू झाला असून त्यामुळे त्या परिसरापासून 10 किलोमीटरच क्षेत्र बाधित व निगराणी क्षेत्र म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केले आहे. नियंत्रित क्षेत्रामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजनांची तातडीने सुरुवात करण्यात आली आहे. गाई, म्हशी यांसारख्या जनावरांची वाहतूक स्थलांतरण करण्यास, त्याचबरोबर बाधित जनावरांना नियंत्रित क्षेत्रातून बाहेर नेण्यास देखील मनाई करण्यात आली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमित कुमार दुबे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, बुलढाणा. जिल्ह्यामध्ये सध्या लंपी सदृश काही जनावरे आढळल्याने आपण 5 तालुक्यातील रुग्णनमुने हे ज्या विभागीय प्रयोगशाळेला पाठवले होते, ते रुग्णनमुने पॉझिटिव्ह आलेले आहेत. ते तालुके खालीलप्रमाणे आहेत: खामगाव, चिखली, देऊळगावराजा, सिंदखेडराजा आणि मलकापूर या 5 तालुक्यातील रुग्णनमुने पॉझिटिव्ह आल्याने माननीय जिल्हाधिकारी जे आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्षसुद्धा आहेत, त्यांनी एक अधिसूचना जारी केलेली आहे या संदर्भात. आणि अधिसूचनेमध्ये या 5 तालुक्यातील सर्व जनावरांची वाहतूक जी आंतरतालुका असेल किंवा आंतरजिल्हा असेल किंवा इतर राज्यातून सर्व वाहतूक ही यावर बंदी आणलेली आहे. तसेच या 5 तालुक्यामध्ये जनावरांची जत्रा भरणे, जनावरांचे शर्यती आयोजित करणे, तसेच जनावरांचे सर्व बाजार यासाठी सुद्धा बंदी आहे. आणि बाजार प्रामुख्याने गोवंश हा रोग हा गोवंशीय जनावरांना होत असल्यामुळे शेळ्या मेंढ्याच्या बाजारांना अडचण नाही आहे. फक्त गोवर्गीय जनावरं आपल्याला बाजारामध्ये खरेदी विक्री करता येणार नाहीत आणि गोवर्गीय जनावरांचे या 5 तालुक्यामध्ये किंवा इतर तालुक्यामध्ये या तालुक्यातून आपल्याला वाहतूक करता येणार नाही आहे. लंपी या रोगाविषयी मी सांगू इच्छितो. लंपी हा तसा अतिशय संसर्गजन्य रोग आहे, पण जर योग्य काळजी जर आपण वेळेवर घेतली तर निश्चित हा रोग तात्काळ बरा होतो. याला लससुद्धा उपलब्ध आहे आणि जिल्ह्यामध्ये सध्या 3,60,815 जनावरे हे गोवर्गीय आहेत आणि आपण 100% जनावरांना लसीकरण पूर्ण केलेलं आहे. हा रोग प्रामुख्याने गोचीड गोमाशा व डासांमुळे एकमेकात एक जनावरांमध्ये प्रसार होतो. त्यामुळं गोठ्याची स्वच्छता करणे आणि गोठ्यामधले गोचीड गोमाशी आणि डासांचे नियंत्रण करणे हा सर्वात प्रभावी उपाय आहे. त्यामुळं मी याद्वारे आवाहन करू इच्छितो सर्व ग्रामपंचायतींना की त्यांनी आपापल्या खेडेगावातील सर्व गोठ्यांमध्ये जर गोचीड गोमाशा जर निर्मूलन औषधांची निर्मूलनासाठी फवारणी जर औषधांची केली तर निश्चितच आपल्याला याच्यातून फवारणी सर्व प्रतिबंध होऊन आपल्याला या रोग नियंत्रणामध्ये निश्चित आला यश प्राप्ती होईल. तसे आमचे सर्व पशु आमचा विभाग हा तत्परतेने या सर्व आजारी जनावरांवर उपचार करणं चालू असून सध्या जिल्ह्यामध्ये 495 आपल्याला रोग झालेले रुग्ण आहेत. त्यापैकी जवळपास 267 रुग्ण या रोगातून बरे झालेले आहेत आणि आज रोजी 228 रुग्णावर उपचार चालू आहे. आणि 10 जनावरांचा जे या आजाराने मृत्यू झालेला आहे. या मी परत एकदा सर्वांना आवाहन करू इच्छितो, जर समजा चुकून एखादं जनावर राहिलं असेल त्यांनी लसीकरण करून घ्यावं. सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपल्या आपल्या गोठ्यांची स्वच्छता सर्वात त्यांना करून घ्यावी. गोठ्यामधील सर्व गोचीड गोमाशांच्या आपल्या गोठ्यामध्ये येणार नाहीत आणि त्यांची वाढ होणार नाहीत या दृष्टीने सर्व प्रयत्न करावेत. यासाठी आमच्या पशुवैद्यकांचे तांत्रिक मार्गदर्शन सुद्धा आपण घेतलं हरकत नाही. खूप खूप आभार.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.